अगदी पहाटे पाच वाजता जरी तुम्हाला टिफिनसाठी तांदूळच्या पिठाचे डोसे बनवायचे असतील तरीसुद्धा पाच मिनिटांमध्ये हे डोसे बनवून तयार होतील आणि गॅरंटी आहे की एक सुद्धा डोसा तव्याला चिटकणार नाही किंवा तांदूळच्या पिठाचे गोळे होणार नाहीत. पाच मिनिटांमध्ये परफेक्ट जाळीदार तांदूळच्या पिठाचा आज आपण डोसा बनवणार आहोत, ते सुद्धा अजिबात तेल न वापरता. आता इथे चार डोसे किंवा चार ghawan बनवण्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून दोन ते तीन तास हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. चार ते पाच तास सुद्धा हे तांदूळ भिजवून घेतले तरी चालतील. आता हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्याबरोबर जे तांदूळ भिजवलेलं पाणी आहे ते सुद्धा थोडंसं घालायचं आहे. तर इथे बघा, जो चमचा मी वापरलेला आहे त्या चमच्याने फक्त दोन चमचे पाणी घातलेलं आहे. आणि बघा, भिजवलेल्या तांदूळबरोबर थोडंसं पाणी घ्यायचं आणि मिक्सरला हे तांदूळ चांगले फिरवून घ्यायचे आहेत. तर बघा, जेवढे शक्य आहेत तेवढे तांदूळ इथे बारीक केलेले आहेत. आता एका बाउलमध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. इथे बघा, थोडंसं रवाळ तांदूळचं पीठ तयार झालेलं आहे आणि या रवाळपणामुळेच हे डोसे तव्याला अजिबात चिटकत नाहीत. इथे मिक्सरचं भांडं बघा, भांडं बघून तुम्हाला अंदाज येईल की आपण पीठ किती पातळ किंवा किती बारीक केलेलं आहे. आता या बॅटरमध्ये जेवढे आपण तांदूळ भिजवलेले आहेत त्याच्या डबल पाण्याचा वापर करायचा आहे. एक दोन चमचे पाण्याचा वापर कमी जास्त होऊ शकतो. आणि याच्यामध्ये आता फक्त कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणखीन याच्यामध्ये मी काहीही टाकलेलं नाही. तुम्ही याच्यामध्ये कांदा, गाजर किंवा टोमॅटो बारीक कापून टाकू शकता. सर्व इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि बघा, बॅटर आपण इतपत पातळ केलेलं आहे. तुम्हाला पळीला लागलेल्या बॅटरवरून अंदाज येईल की बॅटर किती पातळ आहे. इथे ही पळी बघा, पळीवरती बॅटरचा जाड थर अजिबात जमलेला नाही, एकदम पातळ बॅटर आपण तयार केलेला आहे. आता इथे डोस्याचा पॅन गरम करून घेतलेला आहे. नॉनस्टिक असल्यामुळे या पॅनला तेल लावण्याची गरज नाही. साधा तवा जर वापरणार असाल तर त्या तव्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. तवा चांगला गरम झाला की बॅटर तळापासून ढवळत या पद्धतीने सुरुवातीला साईडला टाकायचं आणि नंतर मधल्या भागामध्ये बॅटर स्प्रेड करायचं. बॅटर तव्यावरती किंवा पॅनवरती टाकताना पॅन चांगला कडकडीत गरम करून नंतरच बॅटर टाकायचं आहे, म्हणजे आपल्या डोस्याला चांगली जाळी पडते. आणि बघा, डोस्याच्या साईड्स लगेच रिमूव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. मऊ डोसा करायचा असेल तर हाय फ्लेमवरती डोसा भाजून घ्यायचा आणि कडक करायचा असेल तर लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा. तर बघा, इथे खालची साईड थोडीशी भाजून झालेली आहे आणि लगेच इथे डोसा पलटी करून घेतलेला आहे. बघत असाल कुठेही डोसा चिटकलेला नाही. गॅसची फ्लेम मी इथे लो केली आणि फिरवत फिरवत खालची साईड भाजून घेतलेली आहे. मला थोडासा क्रिस्पी कडक डोसा करायचा आहे म्हणून मी लो फ्लेमवरती भाजून घेत आहे. तर बघा, आता बऱ्याच जणांजवळ नॉनस्टिक तवा, पॅन, कढई किंवा बिडाचे तवे आहेत, त्याच्यावरती हे डोसे बनवायचे म्हणजे अजिबात तव्याला डोसे चिटकतसुद्धा नाहीत आणि तेलसुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये लागतं. आणि इथे बघा, लो फ्लेमवरती भाजून घेतल्यामुळे मस्त कडक क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत डोसा बनवायचा असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवून दोन्ही साईडने डोसा भाजून घ्यायचा, म्हणजे मऊ लुसलुशीत जाळीदार डोसा तयार होईल.
आता हा डोसा किंवा घावन काढून घेतल्यानंतर पुन्हा तवा क्लीन करून घ्यायचा आणि दुसरा डोसा तव्यावरती स्प्रेड करायचा. बघा, आपण बऱ्याच वेळेस तांदूळच्या पिठामध्ये पाणी मिक्स करून त्याचे डोसे बनवतो, मात्र ते डोसे तव्याला चिटकतात किंवा त्याचे गोळे तयार होतात. मात्र तांदूळ भिजवून जर त्याचे डोसे बनवले तर बघा अजिबात हे डोसे तव्याला किंवा पॅनला चिटकत नाही, कारण इथे तांदूळच्या पिठामध्ये हलकासा रवाळपणा असतो आणि डोसे परफेक्ट होतात. म्हणून तांदूळ दोन तीन तास भिजवून दळून घ्यायचे आणि त्याचे डोसे बनवायचे. तर इथे बाउलमध्ये बघत असाल आपण बॅटर भरपूर असं पातळ बनवलेलं होतं आणि खाली म्हणजे बाउलमध्ये खाली अजिबात तांदूळच्या पिठाचा किंवा कणीचा थर शिल्लक नाही, थोडंसं पीठ शिल्लक होतं म्हणून मी ते या डोस्यामध्ये सर्व पीठ संपवून टाकलं. आणि बघा, प्रत्येक वेळेस तव्यावरती डोसा स्प्रेड करताना जे बॅटर आहे ते तळापासून ढवळून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर तेल लावून सुद्धा तुम्ही हे डोसे भाजू शकता. अगदी पाच मिनिटांमध्ये हे डोसे बनवून होतात. दुसरा डोसा सुद्धा त्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. बघा, अर्धी वाटी तांदूळमध्ये टोटल चार डोसे बनवून तयार झालेले आहेत. घाई असेल किंवा सकाळी लवकर टिफिन द्यायचा असेल तर सॉसबरोबर हे डोसे देऊ शकता किंवा रात्री खोबऱ्याची चटणी बनवून ठेवू शकता. तर इथे बघा, एकदम जाळीदार तांदूळचे डोसे तयार झालेले आहेत. फक्त हे डोसे बनवताना पाण्याचं प्रमाण आपल्याला परफेक्ट ठेवायचं आहे. एक वाटी तांदूळ असतील तर तुम्हाला दोन वाटी पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी तांदूळ भिजवले असतील तर त्यासाठी टोटल एक वाटी पाणी वापरायचं, म्हणजे जेवढे तांदूळ भिजवलेले आहेत त्याच्या डबल पाण्याचा वापर डोसे बनवण्यासाठी करायचा, म्हणजे परफेक्ट डोसे बनवून तयार होतात. या पद्धतीने डोसे बनवून बघा, इथून पुढे कधीही तुमचे तांदूळच्या पिठाचे डोसे बिघडणार नाहीत किंवा चिटकणार नाहीत आणि अगदी झटपट हे डोसे बनवून तयार होतील. ट्राय करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.